कुठं दिसतंय? हा हा, हिरवा हिरवा, काय घाबरू नका, बिनविषारी सर्प आहे. तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज आपण आपल्याच गावामध्ये म्हणजे सूर्यनगर विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. तर बघा मित्रांनो, परवा दिवशी आपण धामण जातीचा एक साप पकडला होता. त्याच ठिकाणी एक त्यांना चप्पलच्या स्टँडच्या पाठीमागं हा साप दिसलेला आहे. तर बघा, हा आपल्या भागामध्ये आढळणारा कॉमन साप आहे. तर याचं इंग्रजी नाव ग्रीन किलबॅक स्नेक असं आहे. मराठीमध्ये या सापाला गवत्या या नावानं ओळखलं जातं. आता गवत कसं असतं हिरव्या रंगाचं, त्याप्रमाणे याचा रंग असतो हिरवागार, म्हणून याला गवत्या या नावानं ओळखलं जातं. या सापाला इंग्रजीमध्ये ग्रास स्नेक असं सुद्धा बोललं जातं. बघा, ग्रास म्हणजे गवत, बघू शकताय. तर लहान असताना बघा की त्याच्या डोक्यावरती काळ्या आणि पिवळ्या रंगामध्ये वी चिन्ह असतात. आता हा थोडासा मोठा झालेला आहे, त्यामुळं पिवळ्या रंगामध्ये आपल्याला वी चिन्ह दिसत नाही. काळ्या रंगामध्ये आहे ते पण पुसट दिसतंय. आणि शरीरावरती बघा काळ्या आणि पांढऱ्या रेघा असतात. तर
बरणी आणि एखादी.
नाही आहे माझ्याकडे बरं नाही, काळजी करू नका. तर बघा मित्रांनो की मोठा झाल्यानंतर या रेघा पूर्णपणे पुसट होऊन प्लेन कलर फक्त दिसत असतो नंतर. बघू शकताय, डोळ्याची बाहुली काळ्या रंगामध्ये आहे आणि अतिशय सुंदर साप आहे. बघा, याच्यापासून कुठल्याही प्रकारचा माणसाला धोका होत नसतो. बघू शकताय, तो तो पळण्याचा प्रयत्न करतोय. तर पूर्णपणे हार्मलेस आहे, म्हणजे की चावला तरी माणसाला कुठल्याही प्रकारचा धोका होत नाही. त्याची जर जीभ आपण बघितली तर बघा, गुलाबी रंगाची जीभ आहे पाठीमागच्या बाजूला आणि शेंड्याला काळपट रंग आहे, दुभागलेली जीभ आहे. आणि डोळ्याच्या खालच्या बाजूला जर बघितलं तर एक तिरकी रेषासुद्धा आपल्याला दिसते. सरासरी बघा 2.5 ते 3 फुटापर्यंत वाढणारा हा बिनविषारी सर्प आहे, त्यामुळं काय घाबरायचं नसतं. तर हे छोटंसं पिल्लू आहे, बघू शकताय आपण त्याला पकडलेलं आहे. त्याला लगेचच आपण बरणीमध्ये पॅक करून सुरक्षितपणे निसर्गात सोडून देणार आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याला शारदा होगले यांनी कॉल केला होता, त्यांचा मनापासून धन्यवाद पुन्हा एकदा, कारण त्यांनी परवा दिवशी एक साप वाचवायला आपल्याला मदत केली होती. तर आता आपण याला बरणीमध्ये पॅक करून सुरक्षितपणे निसर्गात सोडून देण्याचं काम करूया. तर बघा मित्रांनो की थोड्या वेळापूर्वी आपण आपल्याच गावामध्ये सूर्यनगरमध्ये बघा पकडलेला ग्रीन किलबॅक स्नेक म्हणजेच गवत्या जातीचा जो साप होता, तर तो आपण आता सोडलेला आहे. तो आता अगदी सुरक्षितपणे निसर्गाच्या सान्निध्यामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.